बाबासाहेबांचा रेफरन्स दिला. बाबासाहेबांनी सुद्धा जेव्हा अ, भाषावार प्रांतरचनेचा, लिंग्विस्टिक रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेटबद्दल विचार मांडताना त्यांचं म्हणणं होतं एक राज्य एक भाषा. ही बाबासाहेबांची ब- हे होती, थिअरी होती. बाबासाहेबांनी हे मांडलं आहे स्वतः. हे तुमच्याकडे असेलच हा रेफरन्स.
तुमचा अभ्यास आहे ना, चार राज्य पाहिजे होते ते बाबासाहेबांना Maharashtra मध्ये, हे कोण नाकारू शकतंय? आणि छोटे राज्य निर्मिती, स्वतंत्र विदर्भ जिंदाबाद, स्वतंत्र विदर्भ जिंदाबाद, स्वतंत्र विदर्भ जिंदाबाद, मेरी मर्जी.
छोटा बर बिलकुल बाबासाहेब छोट्या राज्यांच्या निर्मिती होत्या. ठीक आहे, तुमचा तुमचं म्हणणं असेल त्याच्याबद्दल, पण बाबासाहेबांचा याच्याने मराठीबद्दलचा विचार कमी होतो का?
मला सांगा, बाबासाहेब
बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात एक भाषा एक राज्य, हे तुम्ही नाकारताय का?
नाही, बाबासाहेबांचं नाही, ऐका, बाबासाहेबांचं भाषावार प्रांत रचनेचा अर्थ भाषेवर आधारित बॅ बॅरिकेटिंग नाही आहे.
का इथे मेरी मर्जी म्हणाल तुम्ही?
चुकीचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार Raj Thackeray तर वाचलेलेच नाहीत, नाहीतर असंविधानिक भाष्यच केलं नसतं.
हम्म, हम्म.
आणि तुम्हाला सुद्धा सांगतो की तुम्ही रिव्ह्यू करून घ्या, कारण बघा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, मला माहीत आहे तुम्ही जे एन यूपासून पोहोचलेले आहेत तुम्ही, पण याचा अर्थ भाषावार प्रांत रचनेचा अर्थ ही भाषाच बोलली पाहिजे.
बर. हम्म.
तालिबानी विचार Raj Thackeray च्या पद्धतीचे हे चालणार नाहीत, ही जबरदस्ती होऊ शकत नाही इथं. म-, मला जर हिंदी बोलायची असेल तर मी हिंदी बोलेल, मराठी बोलायची असेल मराठी, गुजराती बोलायची असेल गुजराती, इंग्रजी बोलायचं असेल तर इंग्रजी. तुमच्या, तुमच्या मला एक सांगा, तुमच्या घड्याळामध्ये तारीख चालली ती कोणती तारीख आहे? ती मराठीतली तारीख आहे का? Raj Thackeray च्या घड्याळ घड्याळातली तारीख कोणती आहे? ती इंग्रजी भाषेत आहे की मराठी भाषेत आहे? आज सांगा मला, बँकिंगमधली मा मी सुद्धा एका बँकिंगचं नेतृत्व करतो, सगळं इन्स्ट्रुमेंटॅलिटी कशावर आहे? सगळी इंग्रजीमध्ये आहे. मला एक सांगा, तुम्ही Raj Thackeray च्या हातातल्या मोबाईलमध्ये कोणतं कीपॅड आहे मला सांगा. तुम्ही मोबाईलचं तुमच्या, तुमच्या स्वतःचा मोबाईल काढा आणि कीपॅड बघू आपण कोणतं आहे. सांगायचं तात्पर्य, लेकरं जेव्हा शिकवायचे असतात, स्वतःचे लेकरं इंग्रजी शाळेत शिकवायचे आणि इतरांचे लेकरं सांगायचे की मराठी शाळेत पाठवा. हा तत्वाचा न्याय नाही आहे, हे तत्वाचा अन्याय आहे.
Zee चोवीस तास.